राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे पुरस्कृत उमेदवार म्हणून संजय पारवे घोषित. नगर परिषद निवडणुकीमध्ये आघाडीच्या बाहेर पडण्याचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा निर्णय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवाराविरोधात उमेदवार देऊन आघाडीमध्ये एक प्रकारचा द्रोह करून राष्ट्रवादीच्या उमेदवारांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नवनियुक्त जिल्हा अध्यक्ष प्रसेनजित पाटील यांनी दिनांक 24 नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद घेत आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. नगर परिषद निवडणूक आता चुरशीची होत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष प्रसेनजित पाटील यांनी जळगाव जामोद नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले अपक्ष उमेदवार संजय पारवेंना पक्षाचा पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महाविकास आघाडीमध्ये जागा लढवण्यास इच्छुक होता, परंतु काँग्रेस पक्षासोबत वाटाघाटी 4 जागा हिश्श्यावर आल्या होत्या. परंतु उमेदवार असताना देखील 3 उमेदवारांना एबी फॉर्म दिले नाहीत. परंतु शिवसेना उबाठा पक्षानं राष्ट्रवादीच्या 2 उमेदवारांविरोधात अधिकृत उमेदवारी घोषित करून आघाडीत बिघाडी निर्माण करण्याचं काम केलं. याविषयी काँग्रेस पक्षाला याबाबत विरोधात उमेदवार उभा करणाऱ्या पक्षाला सोबत ठेवू नये म्हणून वारंवार विनंती देखील केली. सुरुवातीपासूनच झालेल्या बैठकांमध्ये मैत्रीपूर्ण लढत कुठंच होणार नाही ही भूमिका सर्वांचीच होती. तरी सुद्धा शिवसेना उबाठा पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवारांना विरोधात उमेदवार देऊन आघाडीमध्ये एक प्रकारचा द्रोह निर्माण केला. त्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष प्रसेनजित पाटील यांनी पत्रकार परिषद घेत महाविकास आघाडीमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेत नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार असलेले संजय बाबन पारवे यांना पक्षाचा पुरस्कृत उमेदवार घोषित केला. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच अपक्ष उमेदवार संजय पारवे यांचे हितचिंतक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.